नमस्ते मित्रांनो, आजच्या पॉइंटमध्ये आपल्याला शिकायचं आहे ते म्हणजेच तुमच्या सर्वांचं आवडतं व्हिजिटिंग कार्ड, बरोबर. आता खरं तर व्हिजिटिंग कार्ड तुम्हाला सुद्धा माहित असेल की कोणी सुद्धा आपल्या पॉकेटमध्ये आपल्या व्यवसायाचं एक छोटंसं पेज घेऊन फिरतो. जर त्यानं कोणालाही दिलं तर त्याच्यावरती दिलेली जी पूर्ण माहिती असते, जी छोट्याशा कागदावरती दिलेली असते, त्याच्यामुळे समोरच्यावर एक इम्प्रेशन पडतं. त्यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये म्हणतोय व्हिजिटिंग कार्ड. आता तेच व्हिजिटिंग कार्ड आपल्याला सुद्धा बनवायला चालू करायचं आहे. पण व्हिजिटिंग कार्ड बनवत असताना सगळ्यात पहिला एकच गोष्टीत आपल्याला याच्यामध्ये लक्ष ठेवायचं आहे, ते म्हणजेच काय तर साईज. आता तुम्हाला Canva हा कोर्स याच्यामध्ये मी त्या सगळ्याच गोष्टी शिकवणार असल्यामुळे आपल्याला सर्व काही बनवलेच मिळणार आहे. आपण आता काय करूया, बोलत बसण्यापेक्षा डायरेक्ट आपल्या पेजवरती जाऊया. मी Canvaच्या मेन होम पेजवर येतो. आता इथं जर तुम्ही सर्च केला व्हिजिटिंग कार्ड, बरोबर. आता व्हिजिटिंग कार्ड सर्च केला तर रँडमली जेवढे पण आहेत तेवढे सगळे व्हिजिटिंग कार्ड आपल्या समोर येणार असतात. या लागलेत का बघा. आता आल्यानंतर याच्यामधील तुम्हाला जे व्हिजिटिंग कार्ड आवडतं ते तुम्ही निवडू शकताय, त्याच्यामध्ये चेंजेस करू शकताय. तुम्हाला व्हिजिटिंग कार्डची जी नॉर्मल साईज आहे, जी इंडियन साईज आहे, ते ऑटोमॅटिकली इंडियन साईजमध्येच मिळणार असते. लक्षात येते. पण याच्यामध्ये आपल्याला ज्याच्या बाबतीत बनवायचं आहे त्याच्या बाबतीत तर मिळालेलंच नाहीये. मग आपण काय करू शकतोय, एक सिंपल काम करायचं आहे. काय करायचं आहे बघा, तर आपल्याला क्रिएट बटन दिलेलं असेल, क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे व्हिजिटिंग कार्ड. आता एवढं टाईप केल्यानंतर काय नाही, आपल्यासमोर चार व्हिजिटिंग कार्डचे प्रकार आलेले आहेत. एकदम सिंपल आहे, यातलं एक जरी शिकला तरी बाकीचं सगळं तुम्हाला समजून जाईल. जसं की पहिला आले बिझनेस कार्ड, ते सुद्धा पोर्ट्रेट मोडमध्ये. आता हे जे पोर्ट्रेटमध्ये असतात, पोर्ट्रेटचा अर्थ आहे उभ्यामध्ये, उभ्या साईजमध्ये. आपण जे आता जस्ट व्हिजिटिंग कार्ड वापरतोय ते लँडस्केप साईजमध्ये येतात, पण जे पण आता आपण पोर्ट्रेट बघतोय, लँडस्केप म्हणजे आडवी साईज, पोर्ट्रेट म्हणजे उभी साईज. एवढं लक्षात तर आलं असेल. आता हे जे व्हिजिटिंग कार्ड आहे याला आपण व्हिजिटिंग कार्ड न म्हणता बिझनेस कार्ड म्हणतोय. म्हणजे बिझनेसमध्ये आपल्याला जर खूप मोठं ब्राउझर पेज बनवायचं असेल किंवा खूपच मोठं आपल्याला बिझनेस कार्ड बनवायचं असेल, कारण आपली जी माहिती आहे ती आपल्याला पूर्ण परिपूर्ण माहिती भरायची आहे, तर तुम्ही कशाचा वापर करू शकताय, तर पोर्ट्रेट बिझनेस कार्डचा. पण त्याच्याच कडेला आपल्याला आपण जे वापरतोय ते लँडस्केप नावाचं बिझनेस कार्ड आपण वापरू शकतो. याचा साईज ऑलरेडी डिफाईन्ड असतं, ज्याच्यामुळे तुम्हाला साईजमध्ये कुठलाही चेंज करायचं नाही बघा, एवढं डोक्यामध्ये ठेवायचं आहे. आता बघा, हे जे बिझनेस कार्ड आहे हे बिझनेस कार्ड आपल्याला क्रिएट तर करायचं, पण हे बाकीचे जे दोन प्रकार आहेत हे पण आता सांगून टाकतो, कारण वेगळा काही प्रकार नाही आहे. राऊंडेड बिझनेस कार्ड, लँडस्केप, याचा अर्थ काय, आपले जे कॉर्नर आहेत बघा, आपलं जे पण व्हिजिटिंग कार्ड असतं त्याचं कॉर्नर एकदम कट टू कट असतं, बरोबर आहे, स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये किंवा रेक्टँगल फॉर्मॅटमध्ये असतं. पण जर आपण या राऊंडेड बिझनेस कार्डचा वापर केला तर ते जे कट असणार आहेत ते थोडेसे राऊंडेड असणार आहेत. समजते मी काय म्हणतोय? आणि सेम तसं, आणि हे जे कार्ड आहे लँडस्केप आहे म्हणजे आडवं आहे. आणि यातला दुसरा पॉईंट आहे राऊंडेड बिझनेस कार्ड पोर्ट्रेट, म्हणजेच काय तर राऊंडेडच असणार आहे बिझनेस कार्ड, पण ते आडवं नसून उभं असणार आहे. समजतंय? एकदम सिंपल किरकोळ आहे. मग याच्यामधील मी तुम्हाला हे बिझनेस कार्ड शिकवतो जे आपण नॉर्मली सगळीकडे वापरत असतोय. तुम्ही सुद्धा जर वापरायचं म्हणाल तर त्याच्यामध्ये बनवू शकताय, पण राऊंडेडमध्ये थोडंसं अट्रॅक्टिव्ह डिझाईन बनते. आता खरं तर मी सगळं काही ऑलरेडी शिकवलेलं आहे, मी फक्त दोन मिनिटांमध्ये काही गोष्टी सांगणार आहे आणि आपले व्हिडिओ पूर्ण करणार आहे. जसं की बघा, मला एक काय करायचं आहे आता, पहिला तर आपल्याला कशा बाबतीत बिझनेस कार्ड बनवायचं आहे हे पहिला डोक्यात घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल मला कॉम्प्युटर क्लासेससाठी माझं बिझनेस कार्ड बनवायचं आहे. एकदम सिंपल पद्धत आहे. बघा सर्च बटन मध्ये क्लिक केला, याच्यामध्ये मी टाईप करतो कम्प्युटर इन्स्टिट्यूट, आलं बघा खाली कम्प्युटर इन्स्टिट्यूटला मी क्लिक करतो. आता याला क्लिक केल्यानंतर जेवढे पण व्हिजिटिंग कार्ड कम्प्युटर शिक्षणाबाबतीत आहेत ते सगळे आलेले आहेत बघा. मग याच्यामधील जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही बनवू शकताय, पण मी शक्यतो एक बनवलेलं होतं डिजिटल मार्केटिंग एजन्सीसाठी. बघा इथं दिलेलं आहे, याला क्लिक केलं तर डिजिटल मार्केटिंग एजन्सी जे येतात बरोबर. मग याच्यामधील हे जे दोन नंबरला आहे हे थोडं मला छान वाटायला लागले, मी यालाच क्लिक करतो. आता याला क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला याचे दोन्ही पेजेस आलेले आहेत, म्हणजे आपल्याला याचा फ्रंट आणि बॅक म्हणजेच दोन्ही साईडचे पेजेस येणार असतात. मग जर आपल्याला हेच हवे असतील तर मी अप्लाय बोथ पेजेस नावाचा एक छोटासा ऑप्शन दिसतो, याला क्लिक करायचा आहे. याला क्लिक केल्यावर थोडंसं इथं लोड होत आहे, दोन्ही सुद्धा पेजेस लोड होत असतात. लोड झाल्यानंतरच आपलं काम करायचं आहे. लोडिंग कुठं होत आहे, इथं वरती जे सिम्बॉल आहे छोटासा, इथं लोडिंग होत असतं, लक्षात ठेवा. आता आपल्याला आपल्या डिजिटल मार्केटिंग एजन्सीचं नाव भरायचं आहे, आपली सगळी माहिती भरायची आहे बरोबर. जर तुम्हाला पेज पुढे मागे करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्याला पकडून पुढे मागे घेऊ शकताय. ओके, मग आता मी हेच पेज काय करतो, थोडं पुढे घ्यायचा प्रयत्न करतो. पण आपल्याला जर स्वतः काय डोकं लावायचं नसेल तर त्यांनी जे कंपनी वाईज दिलेलं आहे तसंच पण ठेवू शकताय. आता बघा सगळ्यात पहिला तर मला इथलं फोटो बदलून टाकायचा आहे याचा, आणि मी सगळ्यात पहिला तर याचा फोटोच बदलणार आहे, कारण मला तर याची गरज नाही आहे, बरोबर आहे. म्हणून मी याची काय करतो, सगळ्यात पहिला तर नाव डिलीट करतो आणि एलिमेंटमधून एखादी नवीन साईज याची निवडतो. आता याच्यामध्ये बघा आपल्याला खूप सारे अपलोड्स मिळतात, एलिमेंट्स मिळतात, त्याच्यामुळे तुम्हाला जे हवंय ते लावू शकताय. फॉर एक्झाम्पल मी काय करतो, याच्यामध्ये मी काही एक छान फोटो ठेवलेले होते, यातला मी एक निवडतो, याला मी क्लिक करतो. बघा इमेज आलेली आहे. असे खूप सारे इमेजेस आहेत, तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही निवडू शकता. सल्लूबाईला पण घेऊ शकता, बघा इथं वरती सल्लूबाई आहे, <laughs> तुमची इच्छा आहे शेवटी तुम्हाला कुठलं निवडायचं आहे ते. ओके, याच्यामध्ये अजून काय काय आहेत बघूया. तर खूप सारे मी इमेजेस घेतलेले आहेत, पण याच्यामध्ये कुठलं तरी एकच निवडायचं आहे. बघा ह्याच लेडीजला मी शोधत होतो. आता याचा मला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे, बीजी रिमूव्हर नावाचा ऑप्शन आहे, याला मी क्लिक करतो. याला क्लिक केल्यानंतर थोडंसं टाइम घेतं आणि त्याच्यानंतर याचा जो बॅकग्राऊंड आहे हा निघून जातोय. आता निघून गेल्यानंतर मात्र तुम्ही याचा फुल वापर करू शकताय. बघा थोडंसं मी अटॅच करतो याला, साईज थोडी वाढवतो. आता खरं तर असं वाटायला लागलं की ही दीदी पुढे चाललेली आहे, मग आपल्याला याला फ्लिप करायचं आहे. बघा फ्लिप बटनला क्लिक करून याला काय करतो, चेंज करतो याची पोझिशन. ओके ठीक आहे. आपल्या कीबोर्डवरचे जे ॲरो की आहेत या ॲरो कीचा पण वापर करणं खूप गरजेचं आहे, लक्षात राहू दे. ठीक आहे, ओके. बघा परफेक्ट साईज बसलेला आहे, थोडंसं वाढवतो साईज याची मी अजून. ओके, आता join with us here digital marketing, खूप छान नाव दिलेलं आहे इथं. आता डिजिटल मार्केटिंग जागी मी काय करतो, आमचे एक डिजिटल मार्केटिंग एजन्सी आहे ज्याचं नाव आहे डिजिटल ड्रायव्हर्स. ओके, मग मी इथं डिजिटल ड्रायव्हर्स टाईप करतो. बघा टाईप केलेलं आहे. त्याच्यानंतर ना जे पण आपला लोकेशन आहे, मी फॉर एक्झाम्पल लोकेशन टाकतो सुजय सॉरी सुजय नगर दहा, Bypass road. आता मी इथं पूर्ण काय माहिती टाकत नाही, एवढंच मी टाकतो. आणि आपली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटची माहिती इथं मी टाकतो, W W W dot Datta computer dot com. आता बघा दोनच मिनिटांमध्ये माझा फ्रंट पेज तयार झालेला आहे आणि ते सुद्धा एकदम अट्रॅक्टिव्ह. याची साईज थोडी थोडी वाढवू पण शकताय, आपल्या हातामध्ये आहे ते सगळ्या गोष्टी. ठीक आहे, मी थोडीशी साईज वाढवून याला काय करतो, खाली घेतो. त्याच्यानंतर याची थोडीशी साईज मी वाढवणार आहे. ओके, बघा छान दिसायला लागले थोडं थोडं. ओके, आता त्यासोबतच मला दुसऱ्या पेजला थोडंसं डिझाईन करायचं आहे. दुसऱ्या पेजवर आलोय बघा. आता इथं मला इथं नाव बदलायचं आहे. फॉर एक्झाम्पल मी इथं नाव घालतो काय तर सलमान भाई. आता मी खरं तर माझं पण टाकू शकतोय प्रोफेशनल ट्रेनर. त्याच्यानंतर ना आपल्याला इथं ऑफिसचा नंबर बदलायचा आहे. बघा एकदम सोप्या गोष्टी आहेत, ड्रॉपडाऊन गोष्टी आहेत, ज्या गोष्टी nine zero double one five one eight two two nine. Okay, हे ऑफिसचा नंबर दिलेला आहे आणि याच्यामध्ये थोडेसे अजून चेंजेस मी करतो. लक्षात ठेवा, आपल्या जी मेल I D असते ती मेल I D खरं तर स्मॉल अक्षरामध्ये असते, काही जण चुकून कॅपिटल अक्षरामध्ये देतात. बेसिक गोष्टी मी चेंज करत आहे, तुम्हाला सुद्धा दिसतच असेल. बघा digital marketing, make your goal of your business, म्हणजे तुम्हाला टॅगलाईन सुद्धा लक्षात घ्यायची गरज नाही, सगळं आपल्याला बनवून मिळणार असतं. आता तुम्ही असंच मी जसं बनवलंय दोन्ही सुद्धा पेजेस फ्रंट आणि बॅक तुम्ही सुद्धा बनवू शकताय. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजेच काय, तर लक्ष द्या, आपल्याला ज्यावेळेस सुद्धा याची, अं, पूर्णपणे डिझाईन पूर्ण करतोय, कंप्लीट करतोय, तर याला कशामध्ये डाउनलोड करायचं किंवा कशामध्ये सेव्ह करायचं हे लक्षात ठेवा, नाहीतर सगळी डिझाईन आपली फालतूच होणार आहे. बघा आता मी डिझाईन तर पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. शेअर बटनला क्लिक करतो, डाउनलोड बटनला क्लिक करतो आणि लक्षात ठेवायचं आहे की file type compulsory P N G फॉर्मॅटमध्ये असावी. जर जे पी जी मध्ये असेल तर त्याची प्रिंटिंग शंभर टक्के, अं, थोडी थोडी हलकी फेंट होऊन जाऊ शकते, कलर चांगल्या पद्धतीने मॅच होऊ शकत नाही. त्याच्यामुळं पी एन जी सिलेक्ट करा. का? कारण पी एन जी मध्ये काय लिहिलेलं आहे बघा, best for complex images illustrations. म्हणजेच काय, तर जे पण कॉम्प्लेक्स इमेजेस आहेत, जसं की आता आपली जी डिझाईन आहे ही छोटी असणार आहे, बिझनेस कार्ड छोटं असतं आपलं, बरोबर. मग ते छोटं असल्यामुळे आपल्याला ते कॉम्प्लेक्स डिझाईन्स त्याच्यावरती बनवलेले असतात आपण, आणि एकदम सिम्पल सिम्पल कलर सुद्धा आपल्याला याच्यामध्ये चेंज होता कामा नये. त्याच्यासाठी आपण काय करत असतोय, तर याच्यामधून डाउनलोड ज्यावेळी करतोय त्यावेळी पी एन जी मध्ये आपण याला डाउनलोड करतोय. आता डाउनलोड केल्यानंतर दोन्ही सुद्धा जे पेजेस आहेत ते डायरेक्टली डाउनलोड होत असतात. डाउनलोड झाल्यानंतर बघा आता मी तुम्हाला दाखवतो. बघा इथं digital dot G Z I P म्हणजे झिप म्हणून सेव्ह झालेले आहे. बघा ही आहे तशी फाईल तुम्ही काय करू शकताय, समोरच्याला सेंड करू शकताय. पण काही वेळा काय होतंय की समोरचा म्हणतोय की आम्हाला नॉर्मल फोल्डरमध्ये द्या, आम्हाला या झिप फाईलमध्ये देऊ नका. तर अशा वेळी काय करायचं, या झिप फाईलला सिलेक्ट करायचं, राईट क्लिक करायचं आणि ते एक्स्ट्रॅक्ट हेअर नावाचा ऑप्शन असतो याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यावर याची एक नॉर्मल फाईल पण तयार होते किंवा डायरेक्ट दोन्ही इमेजेस बाहेर आलेले आहेत बघा, बरोबर. आता यांना जर मी तुम्हाला ओपन करून दाखवायचं म्हटलं तर बघा हे आहे आपलं फ्रंट पेज आणि त्याच्यानंतर मी याच्या बॅक पेजला पण ओपन करतो आणि हे आहे आपलं बॅक पेज. मग बघा हे दोन्ही इमेजेस तुम्ही सेपरेटली पाठवला तरी सुद्धा चालेल. आज आपल्या पॉईंटमध्ये खरं तर जे शिकायचं होतं ते आपण शिकलेलं आहे. जर काही क्युरी असेल तर कमेंट मला करा, त्या पद्धतीने मी अजून एखादे व्हिडिओ बनवायचा पूर्ण प्रयत्न करतो. आजच्या पॉईंटमध्ये इतकं शिकायचं होतं. धन्यवाद.